अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्तानं आजपासून शिवोत्सव सोहळ्याचा शुभारंभ झालाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संभाजीनगरच्या वतीनं सदरील सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. संभाजीनगरातील क्रांती चौकात शिवकालीन दुर्मिळ अशा शस्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आले. या प्रदर्शनाला शहरातील विद्यालयीन मुलं, मुली व नागरिक या ठिकाणी बघण्यासाठी गर्दी करण्यात येते. नवीन पिढीला शिवाजी महाराज यांचा इतिहास समजावा व त्या काळातील शस्त्रांचा इतिहास जाणून घेण्यासाठी या शस्त्राचं प्रदर्शन सध्या क्रांती चौकात करण्यात आलंय.
या ठिकाणी आज शिवोत्सव म्हणून दोन हजार पंचवीस शिवसेना संभाजीनगर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे.
हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं शिवसेना संभाजीनगर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संभाजीनगर आणि महाराष्ट्राचे विधानसभेचे विरोधी पक्ष नेते माननीय अंबादास दादा दानवे यांच्या वतीने शिवोत्सव दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलं आहे.
एक दिवसीय प्रदर्शन, यामध्ये शिवकालीन शस्त्र व ऐतिहासिक शस्त्रांचं प्रदर्शन या इथे ठेवण्यात आलेलं आहे. हे प्रदर्शन आपल्या शहरामध्ये प्रथमच आयोजित करण्यात आलेलं आहे.
तीन दिवसीय चालणाऱ्या या शिवोत्सवाच्या निमित्तानं आज दिनांक सोळा शिवकालीन आणि ऐतिहासिक शस्त्रांचे एक दिवसीय प्रदर्शन क्रांती चौक संभाजीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे.
या प्रदर्शनाच्या माध्यमातून संभाजीनगर वासियांना येथील सर्व लहान मुलं, सर्व शिवभक्त, शिवप्रेमी व सर्व नागरिकांना शिवकालीन शिवकालामध्ये शस्त्रांचा वापर, जे कारागिरांनी शस्त्र कसे बनवले व त्याचा वापर मावळ्यांनी स्वराज्य रक्षणासाठी व सर्व माता बहिणांच्या रक्षणासाठी व स्वराज्य घडवण्यासाठी कसा केला, या माध्यमातून याचा इतिहास सर्वांपर्यंत कळवला जाईल.
चला, छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास समजून घेऊया. अन्यायाच्या जुलुमाच्या विरोधात वापरण्यात आलेली करण्यात आलेली सर्व शस्त्र छत्रपती शिवाजी महाराजांचा रोमहर्षक इतिहास समजून सांगतात. चला, या प्रदर्शनाला पाहूया, छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेऊया.
धर्मराज अंबादास दानवे, युवा सेना सहसचिव.
सांगाल, या ठिकाणी आपण प्रदर्शन बघण्यासाठी आला, अं, कसं वाटलं?
सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. खरंच एकोणीस फेब्रुवारी म्हणजे हा आपला सर्वांचा एक सणच असतो. आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे दादाच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली जे आज पुराण काळात जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे साहित्य म्हणजे तलवार, वाघनखे जे साहित्य वापरण्यात आलेले होते ते खरंच आज आपल्याला डोळ्यांना बघायला मिळते, त्याला स्पर्श करायला मिळतोय. तर याच्यासारखी आनंदाची गोष्ट आम्हाला दुसरी काहीच नाही. हे बघून खरंच आम्ही विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे दादांचे खूप धन्यवाद मानतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले याचे तलवार असो, वाघनखे असो, भाले असो, सगळ्या गोष्टीला आम्हाला स्पर्श करता आला, त्याच्यामुळे आज आम्हाला खूप आनंद वाटतोय.
ज्येष्ठ पत्रकार अनिल महाजन यांनी वरिष्ठ स्तरावर पाचोरा शहरातील अतिक्रमण संदर्भात केलेल्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना पाचोरा नगरपालिकेला अतिक्रमण काढण्यासंदर्भात सूचना केल्या असून त्यानुसार आज पाचोरा शहरातील अतिक्रमण पाचोरा नगरपालिकेच्या माध्यमातून काढण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे पाचोरा शहरातील काही परिसर तरी अतिक्रमण मुक्त झालाय. त्यामुळे रहिवाशांनी समाधान व्यक्त केलंय. नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं सुरू केलेल्या कारवाईमुळे अतिक्रमण धारकांमध्ये खळबळ उडाली आहे.
साहेब, काय सांगाल, आज आपण नगरपालिकेच्या माध्यमातून अतिक्रमण मोहीम काढली?
आज आपण अ, या ठिकाणी जे नगरपालिकेच्या जागेवर शॉपिंग कॉम्प्लेक्स आपला जो एरिया आहे त्या एरियामध्ये अ, जी पार्किंग किंवा इतर याच्यासाठी जागा जी राखीव होती त्याच्यावर अ, बऱ्याच अ, दिवसांपासून अतिक्रमण केलेलं होतं आणि विशेषतः या ठिकाणी अवैध धंदे काही चालत होते, तर त्याच्यावर आळा घालण्यासाठी आणि आपली जागा मोकळी करण्यासाठी बऱ्याच दिवसापासून शॉपिंग कॉम्प्लेक्समधले जे आपले गाळेधारक आहेत त्यांच्या तक्रारी होत्या. त्या अनुषंगाने आज आपण कारवाई ठेवली होती आणि इथले ज्या काही अनधिकृत अ, टपऱ्या आहेत किंवा शॉप्स आहेत ते आपण आज हटवतो आहोत.
अ, यानंतर परत मग अतिक्रमण आणि परत हे अतिक्रमण करतील, यावर काही उपाययोजना आहे?
आपण आता ही जागा मोकळी केल्यानंतर लगेच त्याला कंपाऊंड करून घेणार आहोत, ती जागा सुरक्षित करणार करणार आहोत आणि संपूर्ण शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या एरियासाठी आपण त्या ठिकाणी पार्किंगची, पे अँड यूजच्या पार्किंगची आपण व्यवस्था करणार आहोत, जेणेकरून इथं पार्किंगचा जो प्रश्न आहे तो आपल्याला मिटवता येईल. आजच्या या कारवाईसाठी अ, पोलीस विभागाने आम्हाला सहकार्य केलं आहे, त्या अ, त्यांचे कर्मचारी देखील उपस्थित आहेत.
शहरातला अजून आधी अनेक ठिकाणी अतिक्रमण आहे, त्यावर देखील कारवाई करणार का?
आपण आता टप्प्याटप्प्याने जिथे जिथे अतिक्रमणाचे अ, अतिक्रमणाने अ, भाग ग्रासलेला आहे त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने आपण अ, शहरामध्ये कारवाई करणार आहोत.
नाशिक महापालिकेच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अंदाजपत्रक सादर करण्यात आले. तीन हजार त्रेपन्न कोटी रुपयांचे अंदाजपत्रक मंजूर झाले असून मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी स्थायी समितीला सादर केले. प्रशासकीय राजवटीत सादर होणारं हे तिसरं बजेट आहे. तर मालमत्ता कर दोन टक्क्यांनी वाढ झाली आहे. दोन हजार अठरा नंतर प्रथमच मालमत्ता करमध्ये दोन टक्क्यांची वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर चारशे पंचवीस कोटींची देखील विशेष तरतूद करण्यात आली आहे. कुंभमेळ्यासाठी राखीव असलेल्या निधीतून प्रथम गोदावरी प्रदूषणासाठी खर्च केला जाणार आहे.
अ, नाशिक महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या मूल अंदाजपत्रक आज इथे मांडलं गेलं आहे आणि त्याच्यात टोटल तरतूद जे अपेक्षित खर्चाची आहे ते तीन हजार त्रेपन्न कोटीची ठेवलेली आहे. आणि याच्यात जे वैशिष्ट्य कामे आम्ही हाती घेणार आहोत त्याच्यात एक सगळ्यात मोठा असा आहे की सिंहस्थसाठी जे कॅपिटल इंटेन्सिव्ह कामे आहे ज्याचा लाभ पुढचे दहा पंधरा वर्ष शहराला मिळणार आहेत असे कामे आम्ही हाती घेणार आहे. त्याच्यात आपले सीवेज ट्रीटमेंट असो, मलनिसरणच्या मलवा जे जलवाहिनी आणि मलनिसरणची जे वाहिनी आहे ते टाकण्याचं काम आहे, रोडचं कॉन्क्रिटायझेशन मॅक्सिमम आपण किंवा व्हाईट टॉपिंग असा असे मोठे आम्ही काम हाती घेणार आहे. तसेच जे थोडा रेव्हेन्यू वाढण्याचे अजून काय काय नवीन उपक्रम घेता येईल त्याच्या आपण त्याच्यावर लक्ष ठेवून काही उपाययोजना केलेली आहे. जसं आपले जेवढे ॲसेट्स आहे महानगरपालिकेचे, हॉल्स असो, काही कॉमन फॅसिलिटीज असो, त्याला पी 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 मॉडेलवर कसा चालू राबवायचे त्याचं नियोजन आता चालू केलेलं आहे आणि ते एक या एक दोन महिन्यात ते चालू होईल. सगळे parking spots pay and park या पद्धतीवर आम्ही म्हणजे या धोरणावर चालणार आहोत, तर त्याचा पण थोडा लाभ मनपाला होईल. तसेच जे मोठे मोठे गार्डन्स आपले खूप तयार झालेले आहे, बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान आहे, पेलिकन पार्क आहे, गोदा पार्क आहे, ते पण आम्ही आउटसोर्स करून पी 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 बी ओ टी मॉडेलवर चालवणार आहोत. त्याचा पण उत्पन्न मनपाला भेटेल. अशा प्रकारची विविध उपक्रमातून ते आपला एकतर आपली फॅसिलिटीज मेंटेन राहतील, दुसरा आपला उत्पन्न पण वाढतील, अशा प्रकारचा नियोजन आहे.
मॅडम, अ,
हे पालिकेचे जे ठेवी आहे ते कुंभ सिंहस्थासाठीच मागच्या पाच दहा वर्षापासून ठेवली होती.
आहे आणि
जसा कर्ज निर्मूलन एक निधी होती की जे कर्ज घेतलं असेल तर ते पार पाडण्यासाठी मनपा नेहमी ठेवते. पण आता आपण हे जे काम करायचे आहे तर कर्ज घेण्यापेक्षा त्यातून निधी आम्ही वापरणार आहोत, कारण की ते याच पर्पजसाठी होती. अशीच जे बाकीची पण ठेवी होती ते याचसाठी होती की सिंहस्था जे आपल्या उपयोगात येईल त्यासाठी ठेवली होती. आणि म्हणून आपण हे दोन वर्षात पुढे काही कॅपिटल इंटेन्सिव्ह वर्क्स करणार आहोत, ज्याच्याकडून ॲक्च्युली जर पाहिला तर रिटर्न जे आर ओ आय आहे ते खूप चांगला शहरांना भेटेल पुढचे तीन चार पाच वर्षात.
मॅडम आणखी गोदावरी प्रदूषणाचा मुद्दा खूप केस करण्यात आलेला आहे का किंवा ते
मालमत्ता करमध्ये दोन हजार अठरा नंतर काहीही चेंजेस झाले नव्हते, म्हणून यावर्षी दोन टक्के त्याच्यात वाढ केलेली आहे, ज्याचा ज्याचा जास्त काही मोठा भर असा येणार नाही. आणि पाणी करमध्ये काहीही चेंज नाही आहे.
आणि अ, आगामी कुंभमेळा आहे, कुंभ संदर्भामध्ये करण्यात आला
आगामी कुंभमेळ्यासाठी सिंहस्थासाठी एक जे शासनाकडून जे कामे मंजूर होणार आहे त्यासाठी जे मनपाचा हिस्सा आहे त्याच्यात आम्हाला जे तरतूद करायची होती ते आम्ही दोनशे आणि दोनशे पंचवीस कोटी अशी चारशे पंचवीस कोटीची केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे आम्हाला कामे असे आहे की आता सुरू करणे खूप गरजेचे आहे, कारण की त्याला दोन वर्ष लागणार, अडीच वर्ष लागणार पूर्ण व्हायला आणि अजून मान्यता जे आहे ते शासनाची संप्राप्त आहे, तर ती वाट न पाहता ते काम सुरू करण्यासाठी एक सीड मनी आपण अशा कामासाठी जवळपास शंभर कोटीची शंभर ते दीडशे कोटी खर्च करण्याचा नियोजन केलेलं आहे. सध्या त्याच्यात एक टोकन तरतूद आम्ही ठेवलेली आहे पाच कोटीची, ते मार्च नंतर ती तरतूद वाढेल. आणि हे फक्त या कामासाठी ज्याला जे आपले खूप प्रायोरिटीचे आहे, पूर्ण व्हायला दोन ते अडीच वर्ष लागतील आणि आपण आता थांबू शकत नाही म्हणून ही ठेवली आहे.
पालिकेच्या काही ठेवी
साठी काही म्हणजे विशेष अशी तरतूद करण्यात आली आहे?
हा जे गोदावरीच्या प्रदूषणचा एक प्रश्न आहे त्याचा मोठा कारण हाच आहे की आपला जे सीवेज ट्रीटमेंट जे पूर्ण सिस्टम आहे त्याच्यात अपग्रेडेशन करण्याची खूप गरज आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या सर्वे होऊन पूर्ण रिपोर्ट गेलेली आहे, डी पी आर गेलेले आहे, पूर्ण प्रस्ताव तयार करून शासनाला आम्ही पाठवलेले आहे. त्याच धर्तीवर आता हे काम सुरू करणे खूप गरजेचे आहे, कारण की ह्याला दोन वर्ष लागणार आहे. त्याच्यात नवीन एस टी पी बांधणे, जुने एस टी पीच्या रिमॉडेलिंग करून अपग्रेडेशन करणे आणि मलवाहिका जी आहे जुनी जीर्ण झालेली ते बदलणे आणि नवीन मलवाहिका टाकणे, असे प्रकारचे काम आम्ही हाती घेणार आहोत यावर्षी. त्यासाठी पहिला जे आता जे तरतूद सांगितली आम्ही की जे अतिरिक्त कामासाठी जे शंभर दीडशे कोटी आम्ही ठेवणार आहोत, त्याच्यात पहिलं काम आमचा प्रयत्न आहे की हाच होईल.
नाशिककरांवर काही
नाशिक करावर जे आहे आपला डायरेक्ट फक्त एक दोन टक्के जे प्रॉपर्टी टॅक्समध्ये वाढ झाली आहे तेवढाच आहे.
कारण की सात आठ वर्षानंतर आपण ही वाढ करतोय आणि एका वेळेस जास्त वाढ करण्यापेक्षा हा कधीही अ, अपेक्षित असतो की थोडी एक टक्के दोन टक्केची वाढ थोड्या थोड्या वर्षाने झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जसं इन्फ्लेशन त्याच्यात खूप कमी ॲक्च्युली आम्ही वाढ केलेली आहे, नाशिक करावर जास्त बोजा येऊ नये म्हणून आणि त्यांचे अ, सगळी बाबी अ, लक्षात घेऊनच मग दोन टक्केची वाढ.
किती वर्षांनंतर अशा पद्धतीची करवाढ करण्यात आली?
दोन हजार अठरा नंतर आज दोन हजार पंचवीसला ही झालेली आहे.
ओके.
मधल्या काळात काही झालं नव्हतं.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.